नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा खास पदार्थ आहे हॉटेल स्टाईल चमचमीत झणझणीत तुमच्या भाषेत भन्नाट असा शाही पनीर मसाला. चला तर मंडळी, शाही पनीर मसाला कसा बनवायचा ते आपण आज बघून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मंडळी, सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मंडळी, मी इथे कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता आपल्याला एक लालसर रंगाचं छान असं टोमॅटो बारीक कट करून घ्यायचं आहे. टोमॅटो देखील उभं कट करायचं आहे, आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे आणि त्याची ग्रेव्ही करायची, त्यामुळे शॉर्टकटमध्ये उभं कट करून घेऊयात. मंडळी, इथे मी टोमॅटो देखील बारीक कट करून घेतलेला आहे. चला तर मंडळी, आता आपण याला परतवायची तयारी करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम करून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचे तेल. एक ते दीड चमचा असं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो बारीक कट केलेलं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचे पाच ते सहा अशा लसणाच्या पाकळ्या. भाजीची रंगत वाढण्यासाठी त्यामध्ये मी चार ते पाच काजू घालून घेतलेले आहेत, त्यांनी ग्रेव्हीची टेस्ट फार छान येते. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचे जिरे आणि ते व्यवस्थित आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर मी इथे लालसर रंग येईपर्यंत परतवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. ते थोड्या वेळ थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पनीर कट करून घेऊयात. पनीर मधोमध कट करून त्याचे बारीक बारीक असे मी इथे काप करून घेत आहे. आता पाहुण्यांसाठी किंवा बाहेरून पार्सल आणायची गरज नाही. खरंच खूप छान, सोपी आणि टेस्टी अशी आपली शाही पनीर मसाल्याची ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, एकदम घरच्या साहित्यात. मंडळी, इथे मी पनीर असं बारीक कट करून घेतलेलं आहे. आपल्याला पनीर परतवून घ्यायची गरज नाही, ज्यांना परतवायचं असेल ते परतवू शकतात. चला तर मंडळी, आता आपण भाजीची तयारी करूयात. तर सर्वप्रथम मी ते कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायची हळद, लाल काश्मीरी मिरची पावडर, काश्मीर लाल तिखट, थोडासा काळा गरम मसाला, धना पावडर आणि एव्हरेस्ट यांचा शाही पनीर मसाला तो देखील आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित छान असा परतवून घ्यायचा आहे. मंडळी, ग्रेव्हीच्या आधी तेलामध्ये छान असे मसाले परतवून घेतल्याने भाजीला चव फार छान येते आणि रंग देखील खूप छान येतो. त्यानंतर मसाले परतल्यानंतर मी इथे ग्रेव्ही घालून घेतलेली आहे. ग्रेव्ही देखील आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून दोन ते पाच मिनिटं मध्यम आचेवर आपल्याला झाकण ठेवून ग्रेव्ही छान अशी परतवून घ्यायची आहे.
चला तर मंडळी, आपली ग्रेव्ही छान अशी परतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं तेल त्याला सुटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण पनीरचे कट केलेले पीस घालून घेणार आहोत. मसाल्यांचा खरंच खूप छान सुगंध सुटला, असं तोंडाला पाणी येईल अशी आपली आजची पनीरची भाजी झालेली आहे मंडळी. पीस घालून घेतल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मंडळी, याआधी मी पनीर टिक्का मसाल्याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती देखील नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. मंडळी, त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट करून मी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जितक्या प्रमाणात भाजी हवी तितक्या प्रमाणात थोडंसं पाणी घालायचं आहे. कोमट पाण्याने भाजीची चव बिघडत नाही, त्यामुळे कोमट करूनच पाणी घाला. पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवून मंद आचेवर दोन ते पाच मिनिटं आपल्याला छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता चमचमीत आपला शाही पनीर मसाला बनवून तयार झालेला आहे. खरंच तोंडाला पाणी सुटलं की नाही कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन खमंग व टेस्टी रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा आणि त्याचबरोबर Nikitas recipe या चॅनलला इन्स्टा आणि यूट्यूबवर फॉलो करत राहा. खरंच खूप छान अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. Bye, take care.